डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एक प्रेरणादायी पर्व. चौदा एप्रिल हा दिवस भारताच्या इतिहासात एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती म्हणून संपूर्ण देशभर साजरा केला जातो. सामाजिक न्याय, समता आणि मानवी हक्कांच्या लढ्यात आपले संपूर्ण जीवन अर्पण करणाऱ्या या महान विभूतीच्या कार्याचा गौरव करण्याचा हा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. ते महार जातीत जन्मले होते, जी त्या काळी अस्पृश्य मानली जात होती. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी शिक्षणाची कास धरली. कोलंबिया विद्यापीठ अमेरिका आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून त्यांनी उच्च शिक्षण घेतले. ते अर्थशास्त्र, कायदा आणि समाजशास्त्र या विषयांचे अभ्यासक होते. डॉक्टर आंबेडकर यांनी आपले संपूर्ण जीवन दलित, वंचित आणि शोषित वर्गाच्या उन्नतीसाठी समर्पित केले. त्यांनी अस्पृश्यता, जातीव्यवस्था आणि सामाजिक विषमतेच्या विरोधात लढा दिला. चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाड सत्याग्रह, नाशिकचा कालाराम मंदिर प्रवेश आंदोलन यासारख्या चळवळींमधून त्यांनी समता आणि स्वाभिमानाचा संदेश दिला. स्वातंत्र्यानंतर भारताच्या घटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर आंबेडकर यांनी भव्य आणि द्रष्ट्या संविधानाची निर्मिती केली. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे आणि समावेशक संविधान मानले जाते. त्यांनी घटनेत प्रत्येक नागरिकांसाठी समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यांची हमी दिली. डॉक्टर आंबेडकर हे भारताचे पहिले कायदामंत्री होते. त्यांनी हिंदू कोड बिल सारख्या प्रगत आणि स्त्री सक्षमीकरणासाठी महत्त्वाच्या कायद्यांची मांडणी केली. त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा, शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यासारख्या संघटनांची स्थापना केली. एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांनी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. ही केवळ धार्मिक घटना नव्हती, तर सामाजिक परिवर्तनाची सुरुवात होती. त्यांनी बौद्ध धर्मात मानवतावाद, समता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांचे मूल्यमापन केले. बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजही समाजातील मार्गदर्शक ठरतात. सामाजिक समता, शिक्षणाचे महत्त्व, स्त्री पुरुष समानता, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाही मूल्ये या बाबतीत त्यांचे योगदान अद्वितीय आहे. म्हणूनच दरवर्षी चौदा एप्रिलला त्यांच्या कार्याचा सन्मान करत त्यांच्या विचारांचा जागर करण्यात येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती केवळ एक उत्सव नसून ती सामाजिक परिवर्तनाचा संकल्प पुन्हा नव्याने करण्याची प्रेरणा आहे. त्यांचा संदेश प्रत्येक भारतीयाच्या मनात घर करावा, हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल. त्यांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या त्रिसूत्रीचा स्वीकार करत आपण एक समतेचा, सुसंस्कृत आणि प्रगत भारत निर्माण करू शकतो. अशा या महामानवाला माझा मानाचा मुजरा.